नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण अशी भाजी पाहणार आहेत की जी भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात फायदे होतात. तर ही भाजी आहे पडवळची आणि आता आपण पाहणार आहोत ती कशी बनवायची ती. तर आता आपण ही पडवळ जी आहे ती अगोदर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतल्यानंतर त्याच्यामधल्या जे बिया होत्या त्या आपण बाजूला काढलेल्या आहेत आणि नंतर त्याचे पातळ पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण ते बाजूला ठेवून परत कांदा आणि टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे.
म्हणजे करोडपती एवढं लक्षात ठेव.
आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत.
हो, म्हणजे ते श्रीमंत माणसं आहेत.
तर त्यासाठी मी भाजीला फोडणी घालताना तेल, मोहरी, जिरे आणि नंतर कांदा घातलेला आहे. आता आपला कांदा पटकन शिजला जावा म्हणून आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपला कांदा परतला गेला आहे, नंतर आपण टोमॅटो घातलेला आहे. आता आपल्याला टोमॅटो पण चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण त्याच्यावर आता 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ शिजतो. आणि आता पाहिलं आपण झाकण काढून तर टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण परत ह्याला मिक्स करून घेत आहे, छान मॅश करून घेत आहे थोडं टोमॅटो. टोमॅटो मॅश केल्यामुळे पूर्ण गाळा झाला की तो भाजीमध्ये चांगला मिक्स होतो. आणि मग ही पडवळची भाजी जी आहे ना, तर आपल्याकडं खाल्ल्या जात नाही, पण वजनवाढीचा त्रास ज्यांना आहे, ज्यांना वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात, शुगर आहे, तर अशा लोकांना तर ही भाजी खूप फायदेशीर आहे. आवर्जून अशा लोकांनी आठवड्यातून एक वेळेस तरी ही भाजी खाल्ली पाहिजे, तर आपलं वजन पण नियंत्रणात राहायला मदत होते. तर आता आपण ही छान फोडणी परतून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
भूक लागली का रे बाळा?
आता आपली फोडणी परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली, पाव चमचा. हळद घातल्यामुळे भाजीला चव पण छान येते आणि कलर पण छान येतो. आता आपण हळद परतून घेतल्यानंतर पडवळचे तुकडे आहेत ते आपण आता ह्या फोडणीमध्ये घालून घेतले आणि आता परत आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. ही भाजी चवीला एवढी अप्रतिम लागते ना की खरंच तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि खाल खरंच. तर आता आरोग्यदायी पण आहे आणि चवीला पण छान लागते, म्हणल्यावर आठवड्यातून एकदा तर ही भाजी नक्कीच झाली पाहिजे. तर आता आपण हे पडवळाचे तुकडे घातल्यानंतर मस्त हलवून घेत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आता आपण भाजीमध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा जो आहे आपला घरगुती मसाला घातलेला आहे. तर आता आपण हे मसाले घातल्यानंतर पण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून झालं की आपण आता याच्यामध्ये अर्धा ग्लास ते पाऊण ग्लास पाणी घालून मऊ शिजवून घेणार आहेत. तर ही भाजी मऊ शिजल्यानंतरच चवीला छान लागते, पण हिची चव जी आहे ना खरंच खूप अप्रतिम आहे. माझ्या घरी तर सर्वांना ही भाजी खूप आवडली. तर तुम्ही पण नक्की एकदा ही भाजी ट्राय करा आणि तुमची पण भाजी कशी झाली ते नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपली भाजी आपण झाकण काढून पाहत आहोत शिजली का नाही ते. तर भाजी आपली छान शिजलेली आहे. तुम्हाला ही पडवळची भाजी ची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना आपला व्हिडिओ शेअर करा. तर आज आपण खूप आरोग्यदायी अशी भाजीची रेसिपी पाहिलेली आहे. आता आपण परत थोड्या वेळासाठी भाजी झाकून ठेवली 5 मिनिटांसाठी, कारण थोडीशी कच्ची होती. तर आता आपली भाजी परफेक्ट शिजून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आता आपण भाजीमध्ये कोथिंबीर कट करून घालणार आहोत, कारण मस्त गार्निशिंग होतं कोथिंबीर घातली की. तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर किती छान आलेला आहे आणि जेवढी भाजी छान दिसत आहे ना तर तेवढीच चवीला पण खूप छान लागते. तर तुम्ही नक्की एकदा ही भाजी ट्राय करा. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर आपण फोडणीत मीठ घातल्यानंतर आता वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण फोडणीत मीठ घातलेलं होतं अर्धा चमचा. आता आपल्याला किंचितसं मीठ घालावं लागले. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ही पडवळची भाजी नक्की एकदा ट्राय करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.